प्रचंड मेहनत व प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावरती सर्व गावकऱ्यांच्या मदतीने ही गाव होळी इथे उभी करण्यात येत आहे.
दीपाः गंगमंजा समंत देवता होलिका देव्य नमो नमः. सुप्रसन्ना वरद भूताशिनी होलिका देव्य नमो नमः.
नमस्कार, जय शिवराय. काल आपण ही होळी सर्व गावकऱ्यांच्या मदतीने इथे होळीच्या ठिकाणी आणून ठेवलेली आणि आज या होळीचे पूजन होणार आहे. आपण पाहू शकाल इथे होळीला सजवण्याचं काम करतायत, म्हणजे थोडक्यात आंब्याचे टाळ हे सर्व बांधले जात आहेत आणि ही सर्व पूर्ण झाल्यानंतर या होळीला उभं करून त्या होळीचे पूजन केले जाईल. आपण ही होळी आणताना जर पाहिली नसेल तर आपल्या भाग पहिल्यामध्ये पाहू शकता, होळी भाग पहिल्यामध्ये, आणि या दुसऱ्या भागामध्ये आपण ही होळी उभी करून त्या होळीचे पूजन दाखवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ही आपण होळी काल संध्याकाळी आणली. आपल्या गावचे सरपंच श्रीधर नाईक इथे उभे आहेत आणि होळी आता आंब्याची टाळ बांधतायत होळीला. दिसतलं दिसतलं. आता ही होळीला आंबोळी बांधायचं काम चालू आहे. आंब्याचे टाळ ह्या होळीला बांधतायत. या वेलीच्या दोरीने ही आंब्याची टाळ सगळे बांधण्यात येत आहेत, आपण पाहू शकता.
होळी तासता येते. होळी सजवून तयार झालेली आहे, आपण पाहू शकता. आणि होळी उभी करण्यासाठी ही तिकटी बांधतात. अशा प्रकारची या तिकटी तयार केल्या जातात, जेणेकरून होळी उभी करण्यास मदत होईल. आपल्या गावचे ग्रामस्थ इथे उपस्थित आहेत आणि होळी उभी करण्यास सुरुवात झाली आहे, आपण पाहू शकता. बघा किती प्रचंड मेहनत लागते आणि प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावरती एवढी मोठी होळी सर्व गावकऱ्यांच्या मदतीने उचलण्यात येत आहे. अप्रतिम असे हे दृश्य आहे, आपण पाहू शकता. प्रचंड जोश आणि उत्साह प्रत्येकाचा इथे, प्रचंड जोश आणि उत्साह इथे प्रत्येकामध्ये जाणवून येतोय, आपल्याला पाहू शकता. प्रत्येक जण होळी उभी करण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करताना दिसून येत आहे.
पाहू शकता होळी उभी केली जात आहे. पाहू शकता लाकडांचा सपोर्ट देऊन इथे होळी उभी करण्यात येत आहे. आमच्या पोईप गावची ही गाव होळी आहे. हे लाकडी सपोर्ट पुढे पुढे सरकत नेऊन ही होळी उभी करण्यात येणार आहे आणि दोरीच्या साहाय्याने या होळीला बांधलेले आहे, जेणेकरून ती कोणत्याही साईडला झुकू नये. दोन्ही साईडने दोरीच्या साहाय्याने होळीला आपण बांधलेले आहे, जेणेकरून ती कोणत्याही साईडला झुकू नये म्हणून. आणि बरोबर मधोमध होळीच्या ग्रामस्थ लाकडी काट्यांचा सहारा देऊन ही होळी उभी करण्यात येत आहे.
प्रचंड उत्साह इथे आपल्याला पाहायला मिळतो आहे. कोकणातला शिमगोत्सव आपण या निमित्ताने पाहत आहात. पाहू शकता कशा प्रकारे ही होळी उभी करण्यात येत आहे ते सर्व गावकऱ्यांच्या मदतीने. प्रचंड मेहनत व प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावरती सर्व गावकऱ्यांच्या मदतीने ही गाव होळी इथे उभी करण्यात येत आहे. आपण पाहत आहात. अतिशय नयनरम्य हे दृश्य, आकाशाला गगनभेदी अशी ही होळी सर्व गावकऱ्यांच्या मदतीने इथे आमच्या पोईप गावात उभी करण्यात आली आहे. अतिशय उंच अशी ही होळी आपल्या सर्व गावकऱ्यांच्या मदतीने इथे उभी करण्यात आली आहे.
एकीचे बळ काय असते याचे जिवंत उदाहरण आपण इथे पाहिले आहे. ही प्रचंड उंच अशी होळी सर्व गावकऱ्यांच्या मदतीने उभी करण्यात आली आहे. या होळीच्या निमित्ताने आपल्याला एक गोष्ट समजली आहे की कोणतेही अशक्य काम, कोणतीही अशक्य गोष्ट आपण कसे शक्य करू शकतो याचे जिवंत उदाहरण आपण पाहत आहात, आपल्या समोर आहे. 40 ते 50 फूट उंच ही होळी सर्व गावकऱ्यांच्या मदतीने इथे उभी करण्यात आली आहे. आता थोड्याच वेळात या होळीचे पूजन चालू होणार आहे. आता होळी ही बुजवलेली आहे, त्याच्यानंतर सारवण करतील इथे आणि त्याच्यानंतर होळीचं पूजन होईल. आता होळी इथे या ठिकाणी झाडून घेतल्यानंतर शेण सारवण होणार आहे आणि शेण सारवण झाल्यानंतर होळी पूजनाचा कार्यक्रम होईल.
चांगला शेण जाड कर. आंघोळी आंघोळी देवा.
अच्छा, देवाक आंघोळी घातली जाता, त्याच्यानंतर या जागी शेण सारवण होईल.
सारवण होईल. सारवण झालं की रांगोळी चांगली जाड करा. पातळ पातळ.
होय. नाही नाही, धार घेऊ बाई. तुका धार काढता. हे धकू खंय गेलो तो? हे धकू.
मामा रवली संपली काका अरे वाय जरा.
प्रेरयतस्य तद्वर्गस्तद्व्रणमुपास्मे वरदमूर्तये नमो नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताय नमः, कुलदेवताय नमः, स्थानदेवताय नमः, आदिदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः, श्री वेताळ मुंजेश्वराय नमः, महशराभ्य नमः, माता पितृभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु सुमुखस्य एकदन्तस्य कपिलोकजङ्गडकालम्बोदरस्य विकटविघ्ननाशो गणाधिपाः रंगमञ्चासमन्तदेवता होलिका देव्य नमो नमः. सुप्रसन्नावरदो कृताशनि होलिका देव्य नमो नमः. तांबूल प्रदानं जगमे श्रीखंडं चंदन द्रव्यं गंधाढ्य सुमनरम्य लेपनं सुरश्रेष्ठश्चन्दनं समर्पयामि. मुखवासार्थे पूगी फलतांबूल आसमंत श्रीखंडं चंदन दिव्यं गंधाढ्य विलेपनं सुरश्रेष्ठश्चन्दनं समर्पयामि. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. तत्र प्रधान देवताभ्यो नमो नमः. श्रीखंडं चंदन दिव्यं गंधाढ्य सुमनं विलेपनं सुरश्रेष्ठचन्दनं समर्पयामि. अलंकारणार्थे अक्षतान् समर्पयामि. मुखवासार्थे पूगी फलतांबूलं समर्पयामि. दीर्घमायुरस्तु सुप्रसन्ना वरदा भवतु. अनेन कृतपूजनेन अपां प्रत्यासमंत देवताभ्यो नमो नमः. श्रीखंडं चंदन दिव्यं गंधाढ्य सुमनं विलेपनं सुरश्रेष्ठश्चन्दनं समर्पयामि. ताम ओम अपज्योतिरसं ब्रह्मण भूर्भुवः स्वरोम देवताभ्यो नमो नमः. ओम प्राणाय नमः, उदनाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमो नमः. नैवेद्यं मध्ये पानीयं समर्पयामि. तांबूल प्रदानं च कर्मजेतुकं प्रधान देवताभ्यो नमो नमः. औषधाः होलिका देव्ये नमो नमः. औषधाः नैवेद्यं मध्ये पानीयं समर्पयामि. हस्तं प्रक्षाल्य मुखं प्रक्षाल्य करोद्वर्तनार्थे नैवेद्यं मध्ये पानीयं समर्पयामि. प्राणाय नमः, उदनाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमो नमः. मध्ये पानीयं समर्पयामि. हस्तमुखं प्रक्षाल्य करोद्वर्तनार्थे पुष्पसहितं चंदनं समर्पयामि. या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः. मातृदेवाय नमः, पितृदेवाय नमः, आचार्यदेवाय नमः, अतिथिदेवाय नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, ब्राह्मणेभ्यो नमो नमः. तत्र प्रधान देवताः प्रीयन्ताम. आवाहनं जानामि न जानामि तर्चनम्.
प्रदक्षिणा भावेन प्रदक्षिणापूर्वक नमस्कारान् समर्पयामि.
महाराजा समर्थ पाचपुरी ढोसरो महाराजा रोवणाचा कार्यक्रम बारा तो वाटो बारा तो कुळकार गचगडी येतो बा काय काय नवलाय भगवती भवानी मायेचं पूर्वज बारा तो पूर्वज भूमीचो आकार झेळो पाना नाचीचो देव समर्था तर समर्था तुझ्या समोर आज रंगकाम व माणूस मेळ्याच्या विचारान केलेलो आता ह्यो मान्य करून घेऊचो सागर या नुसत्याची समज देवची वेळ मान्य करून घेऊची. काही जरी आमच्या चूक अपराध झाले तर पत्रास करून जा शिखर चौथा आपला निर्विघ्ने पण पार पाडून देण्यास सामील होता आणि बरा करून महाराजा.
आता या ठिकाणी आपल्या पोईप गावामध्ये दरवर्षी सालाबादप्रमाणे शिमगोत्सव साजरा करण्यात आला आहे. आपण पाहिलंच असेल. इथे माझ्यासोबत आता आमच्या पोईप गावचे सरपंच श्री श्रीधर नाईक उपस्थित आहेत. त्यांच्याकडूनच आपण माहिती जाणून घेऊया की हा सालाबादप्रमाणे होलिकोत्सव किंवा शिमगोत्सव कसा साजरा करण्यात येतो आपल्या गावात. काका नमस्कार, आपण माहिती द्या आपल्या पोईप गावात कशा पद्धतीने होळी हा उत्सव साजरा केला जातो.
आपल्याकडे सालाबादप्रमाणे दरवर्षी होळी उत्सव साजरा होतो आणि प्रथम आम्ही मुंजेश्वर देवालयात जाऊन होळी आपण उभी करून तिथून होळी उत्सवाला सुरुवात करतो. त्याच्यानंतर इतर ज्या मंदिरात होळीचा कार्यक्रम होतो तो करतो आणि त्याच्यानंतर गाव होळी म्हणून वेताळ मंदिराकडे आपण उभी करतो. जी वेताळ मंदिराकडे आपण उभी करतो ती गाव होळी आम्ही सर्व गावकरी मिळून एक मोठं झाड आंब्याचं तोडून आणून त्याच्यानंतर आपण वेताळ मंदिरात आणतो आणि तिथून दुसऱ्या दिवशी सकाळी आणि ती होळी आम्ही वेताळ मंदिरा येथे तिचं पूजन करतो, उभी करून पूजन करतो. आणि त्याच्यानंतर जे गावातले ग्रामस्थ असतील, माहेरवाशिनी असतील, त्या सर्वजण येऊन तिथे आपल्या श्रद्धेने तिथे नारळ म्हणजे भरडा फळ ठेवतात. त्याच्यानंतर तिथे नेहमीप्रमाणे सांगणं जापसाल होतो आणि त्या होळीची त्या दिवशीपर्यंत
पूजा
पूजा होऊन सांगत होते. आणि नंतर रात्री रोंबाट सालाबाद म्हणजे प्रथेप्रमाणे इथे शिमगोत्सवाला रोंबाट चालते, ते रात्री होतं. आणि ते झाल्यानंतर रात्री दशावतारी नाटक होतं आणि नंतर तो रात्रीचा कार्यक्रम संपला जातो. त्याच्यानंतर पाचव्या दिवशी धुलिवंदन होतं आणि धुलिवंदन झाल्यानंतर जे काय देवदेवता प्रथेप्रमाणे जे म्हणतात की होळीजवळ आलेले असतात ती परत आपल्या जागेवर जातात आणि त्या दिवशी पाचव्या दिवशी तो कार्यक्रम संपतो.
आणि त्यांच्या वैयक्तिक ज्याच्या काही जे नवस असतात, बकरा असतात, ते आता सर्व फेडले जातात आणि सगळ्यांचे फेडून घेतले जातात.
ते आता फेडले जातात, फेडले जातात, फेडले जातात. बस.
तर काका, आपण आपल्या गावातल्या लोकांसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश देणार आहात?
सालाबादप्रमाणे जे आपले कार्यक्रम होतात, मंदिरात होतात, होळी होते, दिवाळी होते, दसरा होतो आणि अशाच प्रकारे सर्व कार्यक्रमाला सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करून प्रेम भावनेने एक विचाराने एक गावचे जे धार्मिक कार्यक्रम आहेत ते साजरे करावे एवढंच सांगतो.
धन्यवाद आपण ही माहिती सर्वांना आपल्या प्रेक्षकांना सांगितल्याबद्दल. अशा तऱ्हेने आपल्या पोईप गावचा शिमगोत्सव दरवर्षी सालाबादप्रमाणे साजरा होतो. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा.